नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील असाच एक विधानसभा मतदारसंघ, ते अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे, तो म्हणजे दौंड विधानसभा मतदारसंघ. मित्रांनो, दौंड विधानसभा मतदारसंघ म्हटला की कुल घराण्याचं साम्राज्य आजपर्यंत आहे. मित्रांनो, एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत फक्त पाच वर्षे सोडली तर दौंड घराण्याचाच आमदार त्या ठिकाणी निवडून आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, परंतु आत्ताची लोकसभा निवडणूक झाली आणि राहुल कुल भारतीय जनता पक्षाचे नेते आणि रमेश थोरात हे सुद्धा अजितदादा गटाचे नेते असताना सुद्धा महाविकास आघाडीचे कोणताही असा मोठा चेहरा नसताना दौंड विधानसभा मतदारसंघातून सुप्रियाताई सुळे यांना जवळपास पंचवीस हजारांचं लीड मिळणं हे अत्यंत घातक महायुतीसाठी होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, त्याबद्दल आपण राजकीय आढावा घेणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा, आपण पाहत आहात appa twenty four Maharashtra. मित्रांनो, दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये आताचे विद्यमान आमदार राहुल कुल यांना धोक्याची घंटा भेटू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आताच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल. मित्रांनो, दोन हजार एकोणीस साली राहुल कुल विरुद्ध रमेश थोरात अशी निवडणूक झाली आणि आता सध्या दोन्ही हे उमेदवार हे महायुतीचे घटक, महायुतीचे नेते असतानासुद्धा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे असा कोणताही नेता नसताना सुप्रियाताई सुळे यांना पंचवीस हजाराचं लीड मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर पहिल्यांदा आपण राजकीय पार्श्वभूमी पाहून घेऊया. मित्रांनो, वर्ष एकोणीसशे नव्वद कुल घराण्याचा पहिला उमेदवार सुभाष कुल हे निवडणुकीच्या नि रिंगणामध्ये उतरले आणि त्या ठिकाणी अपक्ष अर्ज भरला गेला. त्यांच्याविरुद्ध असणाऱ्या उषादेवी जगदाळे यांचा पराभव करून पहिल्यांदा विधानसभेमध्ये जाणारे सुभाष कुल हे कुल घराण्याचे पहिले व्यक्ती आहेत मित्रांनो. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसच्या विरुद्ध वातावरण असताना देशामध्ये तसे महाराष्ट्रामध्ये, परंतु काँग्रेसमध्ये पदार्पण करणारे आणि धाडसाने तिकीट मागणारे हेच सुभाष कुल होते मित्रांनो. आणि त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध असणारे दिवेकर तानाजी संभाजी हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते आणि जवळपास ब्याण्णव हजाराच्या फरकाने भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचा पराभव करून परत एकदा विधानसभेमध्ये जाणारे सुभा सुभाष कुल यांनी परत मागे वळ वळून पाहिलेच नाही मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतर काँग्रेस पक्षाचे फूट झाले आणि शरदचंद्रजी पवार साहेब गट बाहेर पडला आणि एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली मित्रांनो. मित्रांनो, सुभाष कुलसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत गेले आणि एकोणीसशे नव्याण्णवची निवडणूक लढवली आणि त्यांच्याविरुद्ध भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणजे काळे होते मित्रांनो. काळेविरुद्ध कुल असा सामना झाला आणि काळे जिंकतील की काय अशी शक्यता असताना परत हॅट्रिक करणारे सुभाष कुल हे विधानसभेमध्ये निवडून गेले मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतर त्यांच्या अकाली निधनानंतर दोन हजार चार साली त्यांच्याच पत्नी रंजना कुल ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात होत्या मित्रांनो, ते पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. त्यांच्याविरुद्ध असणारे अपक्ष उमेदवार रमेश थोरात यांनी निवडणूक लढवली, परंतु काही उपयोग झाला नाही. परत एकदा रंजना कुल यांचा सत्तावीस हजाराच्या मताने विजय प्राप्त झाला. परंतु अत्यंत महत्त्वाचं वर्ष म्हणजे कुल घराण्याची आमदारकी गेली ते वर्ष म्हणजे दोन हजार नऊ साली. दोन हजार नऊ साली परत एकदा रमेश थोरात यांनी अपक्ष अर्ज भरला आणि त्यांच्याविरुद्ध असणाऱ्या नवखे उमेदवार असणारे सुभाष कुल यांचे सुपुत्र म्हणजे आताचे विद्यमान आमदार राहूल कुल ह्या त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आणि वय वर्ष एकतीस वर्षे असताना कुल घराण्याचं साम्राज्य टिकवण्यासाठी राहूल कुल मैदानात उतरले खरे, परंतु त्यांचा पराभव त्यांना पत्करावा लागला. याचं कारण म्हणजे तिरंगी निवडणूक झाली मित्रांनो आणि जवळपास सतरा हजाराच्या फरकाने पहिल्यांदा रमेश थोरात हे दौंड विधानसभेचे आमदार झाले मित्रांनो. परत दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर नरेंद्र मोदी साहेबांची लाट होती महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाट असताना लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जर पाहिला गेला तर महादेवराव जानकर हे बारामती लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत होते आणि दौंड विधानसभा मतदारसंघातून जवळपास पंधरा एक हजाराचं लीड महादेवराव जानकर यांना मिळालं. त्यामुळे राहूल कुल यांना असे वाटले की जर आपण राष्ट्रीय पक्षाची समाज राष्ट्रीय पक्ष यांच्याकडून निवडणूक लढवली गेली तर आपला विजय सहज होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पक्षाच्या तिकिटावर दोन हजार चौदाची निवडणूक लढवली आणि झालं पण तसंच मित्रांनो, जवळपास अकरा हजार मतांनी रमेश थोरात यांचा पराभव केला आणि राहूल कुल हे पहिल्यांदा आमदार झाले मित्रांनो आणि परत एकदा आपल्या घरामध्ये आमदारकी आणली मित्रांनो. परंतु त्यांच्यानंतर महादेवराव जानकरांना धोका देऊन दोन हजार एकोणीस साली राहूल कुल यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणजे ए बी फॉर्म भरला आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली मित्रांनो. परंतु दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये सन्नाटा पसरला होता. कारण का तर दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये धनगर समाज जास्त प्रमाणामध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे राहूल कुल दोन हजार चौदा साली आमदार झाले असे बोलले जात होते. परंतु अटीतटीच्या लढाईमध्ये दोन हजार एकोणीस सालीसुद्धा सहाशे एक मतांनी त्यांचा विजय प्राप्त झाला. शेवटच्या मतदानाच्या फेरीपर्यंत रमेश थोरात विरुद्ध राहुल कुल अशी लढत अत्यंत चुरशीची झाली मित्रांनो, परंतु थोड्या फरकाने रमेश थोरात यांचा पराभव झाला मित्रांनो. परंतु गेल्या पाच वर्षाचं जर राजकारण पाहिलं गेलं तर बरंच पुलावरून पाणी वाहून गेले मित्रांनो. सध्या महा मराठा विरुद्ध ओबीसी वाद महाराष्ट्रामध्ये लागला असताना सुभाष कुल यांना दौंड विधानसभा मतदारसंघामधून तोटा होऊ शकतो मित्रांनो. याचं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध असणारं वातावरण, तसेच विश विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध असणारं वातावरण आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात राहुल कुल मित्रांनो. दोन हजार एकोणीस नंतर देवेंद्र फडणवीस यांनी राहुल कुल यांना जेवढी पाहिजे तेवढी ताकद दिली, परंतु ते ताकद शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत समोर टिकत नाही मित्रांनो. हे आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जाणवते मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या दौंड विधानसभा निवडणुकीमध्ये तुतारीचा उमेदवार कोण असेल ते अत्यंत महत्त्वाचं असू शकतं मित्रांनो. आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी जर डोकं लावलं गेलं तर कुल आणि थोरात यांनासुद्धा पाणी पाजू शकतात मित्रांनो आणि नवा भिडू एक दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये उतरू शकतात मित्रांनो. जर असं झालं गेलं तर कुल साम्राज्य ढासळू शकतं आणि थोरात यांचासुद्धा पानिपत होऊ शकते मित्रांनो. परंतु नौका उमेदवार कोण असू शकतो हे अत्यंत महत्त्वाचं असू शकतं मित्रांनो. सध्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाकडे असणारे दौंड विधानसभा मतदारसंघातून येणारे पांडुरंग मेर मेरगळ हे सुद्धा तुतारी हातात घेऊन दौंड विधानसभाचे उमेदवार असू शकतात मित्रांनो. परंतु ते कितपत शक्य आहे ते येणाऱ्या काळामध्ये समजेल मित्रांनो. परंतु एकंदरीत जर पाहिलं गेलं, आताचं सध्याचं महाविकास आघाडीच्या बाजूने असणारे वातावरण जर पाहिलं गेलं तर दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजणार हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. परंतु परत एकदा राहुल कुल राहुल कुल हे भारतीय जनता पक्षाला धोका देऊन परत एकदा तुतारी हातात घेतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. परंतु हा जर तरचा प्रश्न आहे. परंतु जर दौंड विधानसभा नि निवडणुकीमध्ये तिरंगी निवडणूक झाली म्हणजे सध्या अजितदादा गटाकडे असणारे रमेश थोरात हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये अपक्ष उत उतरले आणि भारतीय जनता पक्षाकडून राहुल कुल हे उतरले आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाकडून सुद्धा एखादा नौका उमेदवार जर उतरला गेला तर मित्रांनो परत एकदा राहुल कुल यांनाच फायदा होऊ शकतो मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपला चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.